तीन वेळेस निवडून आलेले साहेब आपल्या आशीर्वादानं.
शांतपणे बोला ना. तुम्ही माझ्याशी बोलायला आले ना? नाही, माझ्याशी बोलायला आले ना? त्यांना काय बोलणार ते माहिती आहे ना?
नाही नाही,
मग शांतपणे बोला.
दादा, आमची एक विनंती.
साहेब, आपण 2 ते 3 हजार कोटी रुपये ahmedpur आणि चाकूरला दिल्यामुळं Babasaheb patil पुन्हा 31,500 मतांना निवडून आले. कंटिन्यू तिसरी वेळेस त्यांची टर्म आहे.
आणि आता आरक्षण पडणार आहे.
तर आम्हाला इच्छा अशी आहे,
नाही, हे बोलल्यावर असलं म्हणलं तर चालत नाही मला. त्यांचं होऊ दे, मग तुझं ऐकतो.
तर आमची सर्वांची चाकूर ahmedpurची इच्छा आहे की यावेळेस आपण मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊन ahmedpur चाकूरचा सन्मान करावा, एवढी सर्वांची विनंती आहे.
बोला.
दादा, मी ओबीसीचा कार्यकर्ता आहे. शिवाजी खांडेकर माजी सभापती आणि मार्केट कमिटीचा संचालक. ओबीसी मतदारापैकी 60% ओबीसीनं आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकली ahmedpurला. आणि आता आरक्षण पडणार आहे आमच्या मतदारसंघावर राखीवचं. त्याच्यामुळं Babasaheb patil साहेबाला एवढीच वेळेस चान्स आहे की आपण यावेळेस मंत्रिपद देऊन आम्हाला आमच्या पाठीवर मायाचा थाप मारावा, एवढीच विनंती करतो दादा.
जीवाचं रान केलं.
आम्ही पडत्या काळात देखील दादा तुमच्या सोबतच राहिलो,
दादा, चाकूर
दादा, मुस्लिम समाज की ओर से.
पण एवढी वेळेस विनंती करा दादा.
दादा, चाकूर तालुक्याच्या वतीनं मी विनंती करतोय, आपण गेल्यामुळे दोन वेळेस साहेबाच्या प्रेमाखातर आलात आणि आमची ऊर्जा सर्वांची वाढवली, साहेबाला सुद्धा
दादा.
बोल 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 बोल,
शक्तीचं बळ दिलं. त्यामुळे आम्ही सर्वांनी ताकदीने तिथं इलेक्शनला लढलो दादा आणि चांगल्या पद्धतीने आम्ही यश संपादन तुमच्या आशीर्वादाने केलेलं आहे आणि तुमचं आमच्या साहेबावर प्रेम आहे हे आम्हाला सुद्धा माहिती आहे.
ये बाद में बाद में ये बाद में बात करो, खाली रोको, बाद में
पण आमची कळकळीची विनंती आहे की यावेळेस मंत्रिमंडळात साहेबाला स्थान द्यावं, एवढीच
बोला ना, बोला.
मागे ज्यावेळेस झालं ना तेव्हा
आमची विनंती.
चला, सगळे ग्रुपमध्ये थांबा, एक फोटो घ्या.
नहीं, बोलना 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 ना बोलना.
मंत्रिमंडळाचा विस्तारच झाला नाही. ते करणार होतं की त्यावेळेस पुन्हा, कारण पहिल्यांदा आपण 10 10 10 घेतले गेले आणि नंतर काय ते राहून गेलं ते राहून गेलं. आता अजून आपलं कोण मुख्यमंत्री, कोण दोन उपमुख्यमंत्री वगैरे, आता पहिल्यांदा काल बाबासाहेबांनी सगळ्यांनी नेता निवड माझी इथं केलेली आहे. काल रात्री संध्याकाळी मला वाटतं शिवसेनेनी एकनाथरावांची केलेली आहे. आज बहुतेक भाजपवाले करतील. मग नंतर आम्ही तिघं बसू, इतरांशी पण चर्चा करून पहिल्यांदा मंत्री म्हणजे अस्तित्वात कसं येईल ते बघू आणि मग त्याच्यानंतर मंत्रिमंडळ अशा पद्धतीनं. मला काल बाबासाहेब पण बोलले, ते मीटिंगला आले होते तेव्हा त्यांनी पण सांगितलं की दादा असं असं आहे. मागच्या काही त्यांनी माझे दाखले दिले त्यांनी. त्याबद्दल आम्ही ज्यावेळेस मंत्रिमंडळ करणार आहे त्यावेळेस विचार त्या ठिकाणी की किती खाती आपल्याकडे आहेत, किती मंत्रिपद आहेत वगैरे ते सगळं.
दादा, तेवढंच करावं.